काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या गावभेट दौऱ्यात राडा. सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या गावभेट दौऱ्यात चांगलाच राडा झाला. हा प्रकार मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ इथे आज सकाळी घडला. काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते, त्यामुळे त्यांनी गावभेट दौऱ्यात सुरुवात केली आहे. आज त्या मंगळवेढा दौऱ्यावर आल्या असता त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागले. पाटखळ येथील मराठा समाज बांधवांनी गावभेट दौऱ्याला विरोध करत बैठकीत राडा केला. यावेळी एक मराठा समाजांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. मनोज जरांगे पाटील यांनी पुढाऱ्यांना गावबंदी करण्याचं आवाहन केलंय. त्यानुसार अनेक गावांमध्ये मराठा समाजाने राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी केली आहे. मराठा समाजाने केलेल्या गावबंदीचा फटका आज काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार प्रणिती शिंदे यांना बसला. दरम्यान शिंदे यांनी बैठक न घेताच गावातून हताशपणे परतावे लागले. Bureau report, Tej Marathi news.
का तुम्ही केलेला निर्णय मान्य. जिथं आरक्षणाला बंदी आहे ना तिथं काय नाही, फक्त रामराम करून जाते पुढे.
आम्ही रामराम सुद्धा तुम्हाला घालू. तुम्ही मराठी नाही काय? तुम्ही मराठी नाही काय?
मग हे बघा,
हा? तुम्ही काय विरोध करताय? तुम्ही मराठी नाही काय?
ज्या विरोध कोण करताय?
मग तुम्ही आज सभेला कसं पळाला?
मग काय तर बोलू नका हो, काय तर बोलू नका.
मग सभेला कसं पळाला?
सभेला येत नाही कोणी, कोणी सुद्धा जायचं नाही. पाटकळ बसणार पुढे नाही अर्धऱ्या पुरणपोळी.
सर्व सभा जिथं बंदी आहे तिथं नाही घ्यायची. हो, कशाला बोलताय? मी त्याला पाठिंबा आहे.
हो,
उलट चला आपण करतो सभा.
सभा कॅन्सल केली म्हणून सांगितलं आम्ही.
सभा होणार नाही.
कोण म्हणताय घेत नाही? कशाला आहे तुम्ही? एकशे आली की कशी आमदार नाही?